दरम्यान लातूर जिल्ह्यात रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय. अहमदपूर तालुक्यातील शिंदगी गावात बस सुद्धा 18 तासांपेक्षा अधिक वेळेपासून अडकून पडली आहे. तर शिंदगी, वरवटी, हगदळ, गौंडगाव, रुई, वरवटी तांडा, आंडगा या गावांचा अहमदपूरशी संपर्क हा तुटलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी त्रिशरण मोहगावकर यांच्याकडून. त्रिशरण, काय परिस्थिती निर्माण झाली आहे तिकडे?
दीपाली, खरं तर लातूर जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून अगदी 12 तासांच्या अधिक काळ झाला पावसाचं मुसळधार असा पाऊस सुरू आहे आणि आता पावसाची परिस्थिती थोडीशी निवळली आहे. मात्र लातूर जिल्ह्यातल्या शिंदगी या गावामधून अहमदपूरकडे येणारी जी बस आहे ती जवळपास 18 तासांच्या अपेक्षा अधिक काळापासून अडकून पडली आहे. तिथल्या पुलावर पाण्याचा जो प्रवाह आहे तो खूप मोठ्या प्रमाणात प्रवाह असल्यामुळे बस अलीकडे येऊ शकत नाही आणि त्यामुळं बस तिथे जवळपास 18 तासांपेक्षा अधिक काळापासून अडकून पडली आहे. तर वरवटी, हगदळ, गौंडगाव, रुई, वरवटी तांडा, आंडगा या गावांचा अहमदपूर तालुक्याचा असलेला जो संपर्क आहे तो तुटला आहे आणि आता परिस्थिती थोडीशी कमी होतानाचं चित्र पाहायला मिळते. जो पुराचं प्रमाण आहे ते कमी झालं तर बस अहमदपूरला येईल असं शक्यता वर्तवली जात आहे. दीपाली.
निश्चितच धन्यवाद त्रिशरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.